पुण्यनगरीचे वैभव असणाऱ्या आपल्या श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती बाप्पा आज जगप्रसिद्ध. इथून जाणारा प्रत्येक जण आपसुकच या मंदिरासमोर थांबतो. हो, सुपरस्टार. तर झालं असं, बॉलिवूडचे सुपरस्टार amitabhbacchan यांचा 1983 साली कुली नावाचा एक ऍक्शन चित्रपट आला होता. करिअरच्या सर्वोच्च उंचीवर असणाऱ्या बिग बींचा या शूटिंग दरम्यान एक अपघात झाला. या अपघातात त्यांना पोटाला जब्बर मार लागला आणि या अपघातामुळे बिग बी अनेक दिवस दवाखान्यात ऍडमिट होते. हळूहळू बिग बींची प्रकृती ही खालावत चालली होती. या महानायकासाठी देशातून तर काय अख्ख्या जगातून अनेक चाहते देवाजवळ प्रार्थना करत होते. अशा वेळी amitabhbacchan यांच्या पत्नी तसेच सुप्रसिद्ध अभिनेत्री जया बच्चन यांनी दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला नवस केला असं सांगितलं जातं. काही दिवसांनी बिग बी यांची प्रकृती ठीक होत गेली आणि ते बरे होत गेले. गणराया कृपेने amitabhbacchan सर्व बच्चन कुटुंबीय या मोठ्या संकटातून बाहेर आले, ही अशी या कुटुंबाची भावना आहे. आणि आपल्याला हे अनेक त्यांच्या ट्विट्स तसेच बाईट्स मधून दिसून येते. आणि नुकताच ज्यावेळेस KBC मध्ये आपल्या दगडूशेठ बाप्पाचा उल्लेख झाला त्यावेळेस स्वतः amitabhbacchan जी सांगत होते की त्यांच्या पत्नी जया बच्चन यांची या दगडूशेठ बाप्पावर अपरंपार श्रद्धा आहे. असे लहान मोठे अनेक भाविक आपल्या दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनाला येतात आणि हीच खरी या बाप्पाची श्रीमंती आहे.
तेरा नाम लिया बाप्पा.